हेटवणे धरणाचे सहा दरवाजे उघडले, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पेण तालुक्यातील करमाली येथे हेटवणे मध्यम प्रकल्प धरण सुरक्षित असून सोमवारी धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे भोगेश्वरी नदीकाठच्या सर्व नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. आज परिसरात 69 मिलीमीटर पाऊस नोंदवला असून पाणलोट क्षेत्रात पुढील पावसाची तीव्रता आणि हवामानाचा अंदाज यावर आधारित विसर्गाचे प्रमाण बदलू शकते, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. सध्या धरण सुरक्षित असून नागरिकांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. मात्र नदीकाठच्या गावांतील लोकांनी सावधानता बाळगावी. नदी काठावर न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.